नमस्कार मित्रांनो, आज मी कॅलेंडर घेतले आणि कॅलेंडर अशा व्यक्तीकडनं घेतले ते तिने दोन्ही डोळ्यांना त्यांना दिसत नाही आहे आणि तिने रोडला उभारून, एका कडेला उभारून तिने कॅलेंडर विकत आहेत आणि त्यांच्याकडनं कॅलेंडर घेतले. आणि आपल्या इचलकरंजी गावात गांधीपुतळा असो, जनता चौक असो, ते या ST stand म्हणजे शिवतीर्थपर्यंत तिने चालतात तिथं आणि त्यांच्याकडनंच तुम्ही कॅलेंडर घ्या, कारण एक एखाद्याचं एक सहकार्य करा. आणि तुम्हाला मी त्यांना दाखवतो आणि त्यांचं नाव त्यांना आपण सगळं विचारावा. हां, हे मामा आहेत, हे कॅलेंडर विकतात. आता शापूरच्या चौकात आहेत. शापूरचं हे मंदिर, हे म्हसोबा ना, हां, म्हसोबा मंदिरपाशी कॉर्नरला उभारल्यात. हे म्हसोबाचं मंदिर आहे बघा आणि इथं हायवेलाच, रोडलाच उभारल्यात. मग मी आता जाता जाता दिसले म्हणून त्यांच्याकडे कॅलेंडर घेतलोय. मग मी कॅलेंडर घेतले एक. मामा, हे कॅलेंडरचे पैसे घ्या. हे घ्या, हे 60 रुपये आहेत बघा. हां. मामा, तुमचं नाव सांगा सगळं.
रोहिदास किसन वड्ड.
रोहिदास किसन वड्ड.
किसन वड्ड.
राहायला?
तारदाळ.
तारदाळ. तारदाळचे मामा आहेत ते. आणि यांनी कुठं जरी दिसलं कॅलेंडर, यांच्याकडनं घ्या, एक सपोर्ट आपला.
वाढा लागले दररोज.
बर.
पाच सहा.
30-35 कॅलेंडर खपत्यात दिवसाला?
होय.
बर बर, ठीक आहे. मग मी काय करतोय, असं म्हणजे तुमच्यासारख्या ह्यांना एक छोटीशी मदत करतोय.
होय.
हे घ्या, हे माझ्याकडनं एक 100 रुपये तुम्हाला भेट. हां, तुमचा आशीर्वाद फक्त राहून दे माझ्या पाठीशी.
राहणार की.
ओके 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 मामा, ओके. येऊ का मामा?
हा, या.
मामांच्या डोळ्यात पाणी भरले. काय टेन्शन घ्यायचं नाही मामा. हां, टेन्शन घ्यायचं नाही, निवांत राहायचं. ओके, येऊ का मामा? ओके, मी इचलकरंजीतला आहे, गावातला. हां, ओके. रडू नका, रडायचं नाही. कष्ट करूनच पैसे मिळवायला आहे, कष्ट करून तुम्ही पैसे मिळवायला, असं काय कोणाचं काही हे करा ना. मग ते एक छोटीशी मदत आम्ही करतोय तुमच्यासारख्या लोकांनी.
बरोबर आहे. चांगली गोष्ट आहे साहेब.
होय. मी पण व्हिडिओ तेन करतोय ना त्यामुळे. ओके, काळजी घ्या. हां, ओके ओके ओके. मामा इमोशनल झाल्यात. दाखव.
लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या.